नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. नमस्कार. आज आपण गणितातील नवीन घटक पाहणार आहोत. आज आपण गणितातील वजन, मापन आणि धारकता हा घटक पाहणार आहोत. इथे तुमच्यासमोर वेगवेगळ्या मापांची मापं ठेवलेली दिसत आहेत, हो की नाही? आता आपण सगळ्यात आधी पाहूया सगळ्या मापांची प्रमाण काय किंवा त्याचं माप काय. कोण येतंय सगळ्यात आधी? यश, चल. सगळे माप हातात घेऊन एक एक माप हातात घे आणि किती किती मिलीचं आहे ते सांगशील. सगळ्यात मोठं कुठलं आहे त्यातलं? हां, सगळ्यात आधी ते दाखव, सांग किती मिलीचं आहे ते?
1000 मिलीचं.
1000 मिलीचं, ओके. दुसरं?
500 मिलीचं.
500 मिलीचं. त्याच्यानंतर?
200 मिलीचं.
समोर दाखवशील? 200 मिलीचं आहे, ओके. आणि नंतर?
100 मिलीचं.
100 मिलीचं. आणि सगळ्यात छोटं?
50 मिलीचं.
50 मिलीचं. आता आधी ते अगदी मोठ्यापासून छोट्यापर्यंत लाव बरं नीट लाईनमध्ये. इकडे मला दिसेल असं लावशील, माझ्याकडे त्याचे माप दिसेल असं लाव. समोर कर. 1000 मिली, ओके. नंतर 500, नंतर 200, नंतर 100 आणि इकडे सगळ्यात पुढे ठेव, सगळ्यात पुढे ठेव छोटं 50. बघा त्यांनी लावलंय बरोबर. 1000, नंतर 500, नंतर 200 आणि नंतर 100 आणि सगळ्यात शेवट सगळ्यात छोटं 50 मिलीचं माप आहे. ठीक आहे मुलांनो, आत्ताच आपण सगळ्या मापांची ओळख करून घेतलेली आहे. आता आपल्यासमोर रिहान आलेला आहे. रिहानसाठी एकदा टाळ्या वाजवा. ओके. आता रिहान, तुम्हाला यातील मापं वापरून 750 मिली पाणी मोजून दाखवायचं आहे. कोणती कोणती मापं वापरशील त्याच्यासाठी? कोणतं आहे ते पहिलं दाखव, हातात घेऊन दाखव. कोणतं आहे?
500 मिली.
500 मिली, बरोबर. नंतर दुसरं कुठलं वापरशील?
200 मिली.
200 मिली, बरोबर आहे. 500 आणि 200 किती झाले?
700.
किती झाले? 700. आणि शेवटचं 50 मिली. चला आता पाण्याने मोजून दाखवणार आहे तो आपल्याला ते मापं वापरून पाणी. चला बघूया आपण तो कसा मोजतोय. हां, दाखव मुलांना सगळ्यांना. पहिलं कितीचं माप मोजलं दाखव.
500 मिली.
कितीचं माप मोजलं इकडे दाखव मला.
500 मिली.
ठीक आहे, आता त्या पातेल्यात ओतशील. बरोबर. आता 500 मिली टाकलं त्यांनी. हा, आता तू आता कुठलं माप ॲड करणार?
200 मिली.
ओके, टाक 200 मिली. 200 मिली माप त्यांनी ॲड केलं त्यात, बघा बरोबर. शाबास. आता 500 आणि 200 किती झालं रिहान?
700.
700. आता त्याला 750 करायचंय, म्हणजे तो किती टाकणार अजून त्याच्यात?
50.
50 मिली टाकणार. इकडे दाखव मला समोर.
किती मिली आहे हे?
50.
50. टाक आता त्यात. बरोबर. त्यांनी किती मिलीचं पाणी तयार केलंय? 750. किती? 750. टाळ्या वाजवा एकदा. शाबास. बघा मुलांनो, आता आपल्या समोर भाग्यश्री आलेली आहे. भाग्यश्री आपल्याला अर्धा लिटरचं माप वापरून 1 लिटर पाणी बनवून दाखवणार आहे. अर्धा लिटरचं माप ती घेणार आहे आणि 1 लिटरमध्ये टाकणार आहे. तर 1 लिटरमध्ये अर्ध्या लिटरचे किती मापं बसतात बघूया आपण. ठीक आहे, चल भाग्यश्री, अर्धा लिटरचं माप दाखव समोर. ओके, 500 मिली. अर्धा लिटर म्हणजे किती? 500 मिली. आता तिने 500 मिलीचं पहिलं माप भरलंय. हळूच हळूच, सावकाश. आता अजून किती मापं बसतायत ते तुम्ही बघून मला सांगायचं आहे. अर्धा लिटरचं किती माप बसतंय 1 लिटरमध्ये? 1 लिटर पूर्ण होण्यासाठी 1000 मिलीलिटर पूर्ण होण्यासाठी. बघा, पूर्ण दोन सारखी मापं तिने त्यात टाकली आणि ते भरलं. म्हणजे 500 500 मिलीची दोन मापं 1000 मिलीमध्ये टाकली आणि ते माप पूर्ण भरलं. 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर. म्हणा, 1 लिटर म्हणजे व्हेरी गुड. आणि 500 मिलीलिटर म्हणजे अर्धा लिटर. 500 मिलीलिटर म्हणजे शाबास. हां, आता धनश्री आपल्या समोर काय सांगणार आहे बघा. धनश्री, तुला याच्यातलं माप वापरून 250 मिलीचं पाणी मोजायचं आहे. चल मोजून दाखव बरं. कोणतं माप घेशील आधी? 250. किती येते? 200. चल मोज पाणी. तू डायरेक्टली पातेल्यात ते वापरू शकतीस. येईल पाणी घेता घे. हां, 250. पहिलं तिने कितीचं माप घेतलंय बघा? 200. Very good. चला टाका, पलीकडच्या पातेल्यात टाका. आणि आता आता कुठलं वापरणार? 100चं की 50चं? 50चं, बरोबर. छान झालं की तिचं पाणी मोजून किती मोजलं तिने पहिलं माप? 200चं आणि नंतर 50. म्हणजे किती पाणी मोजलं तिने एकूण? 250. मला सांगा, 250 हे 1000 मिलीलिटर मधलं पाव भाग असेल की अर्धा भाग असेल? पाव भाग असेल. किती असेल? पाव. आणि 500 मिलीलिटर किती असेल? अर्धा भाग. किती भाग असेल? अर्धा भाग. शाबास. हां, आता तुझ्या समोर 50 मिलीचं माप कुठे आहे ते शोध आधी.
Very good. आता तुला 100 मिलीच्या मापात पाणी टाकायचं आहे. किती 50 मिलीची मापं बसतात ते बघूयात आपण. ते पूर्ण भरण्यासाठी आधी 100 मिलीचं कुठे ते शोध. हां, पाणी घे भरून आणि 100 मिलीच्या याच्यात किती मापं बसतील रे? अंदाज सांगा.
2.
शाबास. 100 मिलीचा अर्धा किती होईल?
50.
किती होईल?
50.
50 मिली. आणि पाव?
25.
25. किती होईल? 25 मिली. किती मापं बसली ओम?
2.
दोन मापं बसली. 100 मिलीमध्ये त्यांनी 50ची किती टाकली?
2.
दोन. आणि किती माप तयार झालं? 100 मिलीलिटर. शाबास. ओमसाठी टाळ्या वाजवा एकदा.
हाय.
हां, तुला आता 450 मिलीचं पाणी मोजायचं आहे. 450. आता तू कुठली कुठली मापं वापरशील ते ठरव. ते किती आहे?
100.
हां, 100. 100 मिलीची वापरणार आहेस का? चल चालेल. चल घे 100 मिली. ते पहिलं मोजलेलं ते पातेल्यात टाकशील पलीकडच्या. एक माप टाकलं तिने. हां, आता दुसरं घे ह्या यातून घे. हां, घे. दुसरं टाकल्यावर किती होणार?
200.
200. शाबास. आता तिसरं.
300.
300. आता अजून
400.
चार टाकले तिने, चार माप म्हणजे किती झाले? 400. आणि तिला किती बनवायचं आहे? 450. मग आता तू अजून कशाचं माप टाकणार? दाखव मला समोर.
50.
50 मिलीचं टाक. Very good. किती झाले? 450. शाबास. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. काय भक्ती?
Hi madam.
हां, तुला आता 200 मिली पाणी मोजायचं आहे. तू कोणते माप वापरशील ते ठरव आधी. 200 मिली ते तेवढं पाणी तयार करा, मोजायचं आहे तुला. ते माप नाही वापरायचं. ते माप न वापरता दुसरी मापं वापरून कोणती ते माप भरायचं आहे. कोणती हां, ते किती आहे?
100.
100 येते. हां, 100. मग किती मापं टाकशील बघ. ते पूर्ण भरलं गेलं पाहिजे. तिने 100चं एक माप टाकलं. किती मापं टाकावं लागतील तिला?
2.
Very good. दोन मापं टाकली भक्ती तू आणि तुझं माप भरलं. 100 100ची दोन मापं टाकली आणि किती झालं तिचं प्रमाण? 200 मिली. किती झालं? 200 मिली. शाबास. भक्तीसाठी टाळ्या वाजवा एकदा.
Hi madam.
हां, तुझ्यासमोर सगळी माप आहेत. आता तुला अशी अट आहे की तू 50चं माप घ्यायचं आणि 200च्या मापाला पूर्ण करायचं. त्यासाठी तुला किती मापं लागत आहेत बघ. चल सुरू कर. पाणी मोजायचं. 200चं माप घे आणि 50चं. 200चं माप समोर ठेवशील तुझ्या.
दाखव मला दोन्ही पण मापं. हां, आणि 50ची किती त्यात मापं टाकावं लागतील 200 मिली होण्यासाठी? चल, बाकीचे साईडला ठेव मापं. बघा, त्यांनी पहिलं टाकलं 50. आता दुसरं टाकल्यानंतर किती होईल पाणी? 100. Very good. आता त्यांनी तिसरं माप पण भरलं. किती झालं अरुण?
150.
150. 150 मिली झालं. आणि आता हे शेवटचं टाकलं, 150मध्ये 50 मिली ॲड केलं त्यांनी.
200.
किती मिली झालं अरुण? 200 मिली. शाबास, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. नाही, हां, आता तुझ्यासाठी गणित आहे. तुझ्याकडं 200 मिलीचं माप आहे. किती? 200 मिली. आणि ते वापरून तुला पाणी करायचं आहे 800 मिली. 800 मिली पाणी मोजायचं आहे. चल, मोजायला घे. 200 मिलीचं माप दाखव मला आधी. ओके, चल मोज. चला पलीकडे, पलीकडे टाकशील. 200 मिली एक माप टाकलं त्यांनी. 200चं दुसरं माप टाकल्यावर किती झाले रे?
400.
400. आता तिसरं माप टाकलं त्यांनी, किती झाले? नाही, 400मध्ये 200 मिळवले, किती झाले? 600. आणि त्याला बनवायचं आहे किती? 800. मग तू अजून किती मापं टाकणार आहे? एक, एक फक्त 200चं. 200चे किती मापं वापरले त्याने एकूण?
4.
चार मापं वापरली आणि किती प्रमाण तयार झालं? 800 मिली. किती प्रमाण तयार झालं? 800 मिली. छान, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. हाय गायत्री.
Hi madam.
हां, तुला 600 मिलीचं पाणी मोजायचं. चल मोजशील? कोणती मापं वापरशील ते आधी दाखव. 600, 1000चं येते. 600 बनवायचं आहे तुला. 500चं. ठीक आहे, घे पाणी मोजून घे. पूर्ण घे, पूर्ण भरून घेते. कपनी घे आधी. बघा, तिने 500चं पूर्ण माप भरलंय. ठीक आहे, पलीकडच्या याच्यात टाकशील. 500चं एक टाकलं, मग त्याच्यात आता किती कमी राहिलं पाणी? अजून किती टाकलं? किती टाकलं पाहिजे? 100. आता 100 मिली टाकशील. शाबास, टाळ्या वाजवा.